परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांच्या गेली पन्नास वर्षांच्या राजकीय वाटचालीचा आढावा घेण्यासाठी काष्टीमध्ये आमदार निवासस्थानी बैठक पार पडली. तालुक्यातील सर्वच राजकीय, सामाजिक आणि सामान्य नागरिकांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं गेलं. दुपारी चारपासून ते रात्री उशिरापर्यंत आमदार पाचपुते यांना भेटून शुभेच्छा द्यायला नागरिकांनी गर्दी केली. हा कार्यक्रम फक्त भेटीगाठीसाठी असल्यामुळं कोणतंही भाषण अथवा राजकीय कार्यक्रम नसल्यानं अनेक दिग्गज नेत्यांनी पाचपुते यांची भेट घेत शुभेच्छा दिल्या. सात वेळा आमदार आणि त्यातील तेरा वर्ष मंत्रिपद भोगलेल्या तसेच तालुक्याच्या विकासासाठी मोठं योगदान असलेल्या आमदार पाचपुते यांना अशा शुभेच्छा येणं अपेक्षित आहे, यात कसलीही शंका नाही. यावेळी बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते आणि प्रताप पाचपुते यांच्या भोवती सेल्फी काढण्यासाठी तरुणांनी गर्दी केली. तर पाचपुते यांच्या पत्नी प्रतिभाताई पाचपुते यांनी देखील महिलांसोबत फोटो घेत त्यांचं स्वागत केलं. यावेळी असंख्य कार्यकर्ते, मित्रमंडळी, सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व स्तरातील राजकीय मंडळी यांनी आमदार बबनराव पाचपुते यांना शुभेच्छा दिल्या. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.